नमस्कार मित्रांनो, HappyTechमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला Webpages कसे Track करायचे ते दाखवणार आहे. वेब पेज Track करण्याची गरज आपल्याला त्यावेळेस पडते जेव्हा आपल्याला वेब पेजवर चेंज होणारी माहिती ही इन्स्टंटली अवेलेबल व्हावी अशी इच्छा असते. जसे की तुम्हाला एखादा प्रोडक्ट हवा असतो आणि त्या प्रोडक्टच्या प्राइसिंगमध्ये जे चेंजेस होत असतात ते तुम्हाला लागलीच हवे असतात. उदाहरणार्थ तुम्ही एखाद्या ऑनलाईन स्टोअरमध्ये असाल आणि तिथे तिथे एखादा प्रोडक्ट तुम्हाला आवडलेला असतो, परंतु त्याची प्राईस जी आहे ती तुम्हाला जास्त वाटत असते. अशा वेळेस तिची प्राईस जेव्हा केव्हा चेंज होईल, ड्रॉप होईल, ते तुम्हाला माहिती हवं असतं. अशा वेळेस तुम्ही त्या प्रोडक्टचं वेबपेज Track करू शकताय. किंवा हे अगदी बिझनेसमध्ये सुद्धा लागू होतं. जेव्हा तुम्हाला एखादा बिझनेसमध्ये प्रोडक्ट लागू लागत असतो आणि त्याची माहिती तुम्हाला हवी असते की त्याच्यामध्ये काही नवीन ऑफर्स आल्या आहेत, प्राइसिंगमध्ये काही चेंज झालं आहे किंवा त्या प्रोडक्ट विकणाऱ्याने त्याच्यामध्ये काही नवीन अपग्रेड्स दिले आहेत, अशा वेळेस तुम्ही त्याचंही वेबपेज Track करू शकताय. किंवा तुम्हाला टेंडरची माहिती हवी असते, नवीन येणारे टेंडर्स, तुमच्या बिझनेससाठी लागणारे टेंडर्स, ह्यांची माहिती तुम्हाला इन्स्टंटली हवी असते. किंवा याहीपेक्षा जेव्हा तुम्हाला तुमचा एखादा कॉम्पिटिटर आहे तो काय ऑफर्स देतो आहे याची माहिती हवी असते, अशा वेळेस तुम्ही त्याचंही वेबपेज Track करू शकताय. वेबपेज Track करण्यासाठी बरेचसे सॉफ्टवेअर टूल्स किंवा ऑनलाईन विजेट्स अवेलेबल आहेत, परंतु मी तुम्हाला आज सर्वात सिम्पलेस्ट विजेट दाखवणार आहे आणि त्याचं नाव आहे पेज monitor. पेज monitor हे क्रोमला एक एक्सटेन्शन म्हणून येतं आणि याला ॲक्टिवेट करण्यासाठी खूप सोपी पद्धत आहे. तुम्हाला क्रोम ब्राउझर उघडायचं आहे तुमच्या डेस्कटॉपवर. तुम्हाला या इथे हा जो ॲप्स दिसतोय इथे जायचं आहे, म्हणजेच थोडक्यात क्रोमच्या वेब स्टोअरमध्ये जायचं आहे. तुम्ही अगदी गुगल सर्च करून सुद्धा वेब स्टोअरमध्ये जाऊ शकता. तुम्हाला सर्च करायचं आहे गुगल वेब स्टोअर. तिथे गेल्यानंतर तुम्हाला पेज monitor सर्च विंडोमध्ये टाईप करायचं आहे पेज monitor. हे या इथे आलं आहे बघा. पेज monitor हे एक फ्री टूल आहे जे तुम्हाला दुसऱ्यांचे Webpages Track करू देतं आणि त्याची इन्स्टंट माहिती देतं. बघा, ज्याप्रमाणे जसं हे या इथे दिसतंय पेज monitor, मी याला इन्स्टॉल केलेलं आहे. जर इन्स्टॉल केलेलं नसतं तर याप्रमाणे ॲडचं बटन आलं असतं, प्लसचं साईन आलं असतं. तुम्हाला याला फक्त ॲड करायचं आहे तुम्हाला हे बटन दाबून, आणि मी जसं ॲड केल्यानंतर तुमच्या ब्राउझरमध्ये या इथे तुम्हाला पेज मॉनिटरचा आयकॉन दिसायला लागेल. आता मित्रांनो, त्याचं सेटअप खूप सोपं आहे. एकदा तुम्ही सेटअप केलं की तुम्ही कुठलंही वेबपेज Track करू शकता. उदाहरणार्थ मी तुम्हाला आता हे एक वेबपेज Track करून दाखवणार आहे. हे अलिबाबाचं एक वेबपेज आहे. जर मला असं वाटतंय की हे वेबपेज Track व्हावं आणि मला त्याची माहिती लगेच कळावी, तर मी याला फक्त इथे पेज मॉनिटरच्या आयकॉनला क्लिक करणार आहे.
आणि इथे monitor this page म्हणून जो ऑप्शन आहे त्याला दाबणार आहे. जसं मी हा ऑप्शन सिलेक्ट करतो, इन्स्टंटली ते पेज monitor व्हायला सुरुवात होते आणि जेव्हा केव्हा ह्या पेजेसमध्ये चेंजेस होतील मला या पेज मॉनिटरच्या आयकॉनवर एक नोटिफिकेशन दिसेल आणि त्या नोटिफिकेशनला क्लिक केल्यानंतर त्या पेजेसमध्ये झालेले चेंजेस मला लागलीच दिसू लागतील. मित्रांनो, या टूलचा वापर करून तुम्ही नक्कीच तुमचा बिझनेस वाढवू शकता. तुमचे माहिती जी आहे तुमच्याकडे ती अपडेटेड येऊ शकते. तर जरूर यूज करा पेज monitor. HappyTech धन्यवाद.